सगळ्यात आश्चर्य असं ठरलं की राजू शेट्टी यांना मिळालेली मतं मी पन्नास हजार ते एक लाख इतक्या मताधिक्याने विजय होऊ असा विजय व्यक्त केलेला होता, विश्वास व्यक्त केलेला होता. त्यांनी जी काही आकडेवारी मांडली त्या आकडेवारीचा जर का आपण हिशोब केला तर जे काही समोर येतं ते अगदी धक्कादायक असं म्हटलं पाहिजे. अर्थात राजू शेट्टी यांना अजूनही चळवळीशी नातं ठेवलेलं आहे, लोकांशी त्यांनी संपर्क सुरू ठेवलेला आहे, परंतु हा संपर्क त्यांना वाढवायचा असेल तर पुढच्या काही राजकीय वाटचालीत त्यांना कोणासोबत तरी जाणं हे गरजेचं राहणार आहे. महायुतीचं म्हणणं असं होतं की काँग्रेसनं आणि महाविकास आघाडीनं चुकीच्या पद्धतीनं प्रचार केला, त्यामुळे त्यांना हे यश मिळालेलं आहे आणि ही संधी त्यांना आम्ही विधानसभा निवडणुकीसाठी अजिबात मिळवून देणार नाही. उखाळ्या पाकाळ्या काढण्यावरच विधानसभा निवडणुकीचा मोठा भर असणार आहे आणि या ह्याच्यामध्ये कदाचित राज्याच्या पातळीवरचे जे प्रचाराचे मुख्य मुद्दे आहेत ते कदाचित बाजूला जातील.
सर, मला आता राजू शेट्टींबद्दल प्रश्न विचारायचा आहे. दरवेळी ते लोकसभा मतदारसंघात हातकणंगलेमध्ये चांगलं मतदान घेतात. यावेळीही ते अडीच लाख तीन लाख मतदान घेतील असं सगळेजण अंदाज व्यक्त करत होते, पण प्रत्यक्षात त्यांना यावेळी पावणे दोन लाख मतदान मिळालंय. याचा अर्थ काय आहे?
हातकणंगले मतदारसंघामध्ये राजू शेट्टी यांनी चौथ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. लोक दोन पहिल्या सुरुवातीच्या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळालेलं होतं, परंतु मागची वीस एकोणीसची निवडणूक त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवलेली होती आणि त्यावेळी त्यांना धैर्यशील माने जे शिवसेनेचे उमेदवार होते त्यांच्याकडून पराभव झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती या निवडणुकीमध्ये झालेली आहे. या निवडणुकीत धैर्यशील माने यांच्याकडून राजू शेट्टी पराभूत झालेले आहेत. राजू शेट्टी यांच्याप्रमाणेच या मतदारसंघामध्ये ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर हेही पराभूत झालेले आहेत. परंतु या सगळ्या उमेदवारांचा जसा आपण उल्लेख केला, धैर्यशील माने, सत्यजित पाटील सरुडकर आणि राजू शेट्टी हे तिन्ही उमेदवार तसे तगडे होते आणि की एक राजकीय या सगळ्यांच्या पाठीमागे असणारं राजकीय बळ पाहता हे तिन्ही उमेदवार तीन लाखाच्या मताच्या टप्प्यापर्यंत जातील आणि त्यानंतर पुढची मतं जास्तीत जास्त घेणारा कोण सरस ठरेल तो विजयाची बाजी मारेल असं आपण पूर्वी म्हटलेलं होतं आणि त्याप्रमाणे धैर्यशील माने यांनी सर्वाधिक मतं घेतली आणि जवळपास अठरा वीस हजाराच्या मताधिक्याने ते विजयी झाले. सगळ्यात आश्चर्य असं ठरलं की राजू शेट्टी यांना मिळालेली मतं, कारण राजू शेट्टी हे मतदानाच्या आधीपासूनच म्हणत होते की या मतदारसंघात मी एकटा जरी चाललो असलो तरी लोक मलाच विजयी करतील आणि माझा या मतदारसंघातला विजय नक्की आहे. त्यांचा आत्मविश्वास इतका दृढ होता की मतमोजणीच्या आदल्या दिवशी सुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलत असताना मी पन्नास हजार ते एक लाख इतक्या मताधिक्याने विजय होऊ असा विजय व्यक्त केलेला होता, विश्वास व्यक्त केलेला होता. आणि जर का आपण त्यांच्याच विजयाचे महत्व लक्षात घेऊन त्यांनी जी काही आकडेवारी मांडली त्या आकडेवारीचा जर का आपण हिशोब केला तर जे काही समोर येतं ते अगदी धक्कादायक असं म्हटलं पाहिजे. कारण धैर्यशील माने यांना मिळालेली जी मतं आहेत ती पाच लाखाहून अधिक आहेत आणि मग पाच राजू शेट्टी जर निवडून यायचे असेल तर त्याहून अधिक म्हणजे सव्वा पाच लाख इतकी मते त्यांना मिळणे अपेक्षित होतं. प्रत्यक्षात त्यांना मिळालेली मतं आहेत एक लाख ऐंशी हजार. पण जर का आपण ते सगळं सोडून जरी दिलं, किमान तीन लाख जरी मतं त्यांची आपण गृहीत धरली असती तरी ती ती सुद्धा तेवढी मिळालेली नाहीत. मग त्यांची जी काही मतं आहेत की जे काही विजयापर्यंत जाणं त्यांना अपेक्षित होतं तर ती वरची मतं गेली कुठं, हा सगळा एकूण प्रश्न निर्माण झालेला आहे. अर्थात एक असं होतं की जेव्हा निवडणूक लागली तेव्हाच बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं होतं की मतदारांनी एकतर भाजप आणि महायुती यांच्यासोबत जायचं स्पष्ट केलेलं होतं किंवा अनेकांनी भाजप सत्तेवर यायला नको म्हणून महाविकास आघाडीच्या बाजूने जायचं आपली भूमिका घेतलेली होती. यामध्ये या दोन्ही भूमिकेमध्ये मतदार विभागला होता. त्यामुळे राजू शेट्टी यांना जी काही मतपेढी होती ती मतपेढी सुद्धा यामध्ये दुभंगलेली होती. तरी हे सगळं राजकारण लक्षात घेतलं, मतदारांची ही काही भूमिका आहे ती लक्षात घेतली, तरी सुद्धा राजू शेट्टी यांची मग मतं गेली कुठं हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि या सगळ्या गोष्टींच्या बद्दल राजू शेट्टी असं म्हटलं की आम्ही याचं चिंतन करू. त्यासाठी त्यांनी बारामतीमध्ये दोन दिवसाची परिषद सुद्धा घेतली होती, राज्य कार्यकारिणीची बैठक सुद्धा घेतली, त्यामध्ये त्यांनी काही चर्चा घेतली. परंतु त्यामध्ये सुद्धा पराभव नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे काय त्यांच्याकडून स्पष्ट झालेलं नाही. हे याबद्दल ना काही स्वाभिमानीच्या नेत्यांनी याची उकल केलेली आहे ना राजू शेट्टी यावर स्पष्टपणे बोललेले आहे. आता एक जुलै नंतर राजू शेट्टी यांनी राज्यव्यापी दौरा सुरू केलेला आहे. त्यांनी वसंतराव नाईक कर्जमुक्ती शेतकरी अभियान सुरू केलेलं आहे. त्यानिमित्ताने ते राज्यभर फिरत आहेत आणि या निमित्तानं मग जी काही शेतकऱ्यांची भूमिका ऐकून घेणार आहेत, मतदारांची भूमिका ऐकून घेणार आहेत, सर्वसामान्य लोकांची भूमिका ऐकून घेणार आहेत, ती ऐकून घेऊन पुढच्या विधानसभा निवडणुकीची आपली भूमिका काय असेल त्यावर ते नंतर भाष्य करतील. परंतु हे करत असताना राजू शेट्टी यांनी जेव्हा ते पाच लाखाची मतं मिळणार असं म्हणत होते तर ती एक लाख ऐंशी हजार वर का आली आणि मग बाकीची मतं कुठे गेली, नेमकं कोणाकडे गेली, ती मध्येच फिरली काय, ती फिरवली गेली काय, याबाबतचे अनेक प्रश्न मतदारसंघामध्ये चर्चा होत आहे. राजू शेट्टी यांच्या वतीनं त्या निमित्तानं संशयाची सुई सुद्धा फिरत आहे. त्यामुळे जर का राजू शेट्टींना जेव्हा आपण ते म्हणतात की मी राजकारण करण्यासाठी संघटना अधिक महत्वाचं मानतो आणि मी चळवळीला अधिक महत्व देतो, तर चळवळीच्या या नेत्याकडून नेमकं या लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय राजकारण घडलं, त्यांची मतं कशामुळे मतं कशामुळे घटली याचं स्पष्टीकरण त्यांच्याकडून झालं पाहिजे. आणि ते पुरेसं स्पष्टीकरण त्यांच्याकडून नाही झालं तर त्यांच्याबद्दलच्या राजकीय भूमिकेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह लागेल आणि पुढच्या त्यांच्या सगळ्या एकूण राजकीय वाटचालीवर हा एक मोठं प्रश्नचिन्ह असणार आहे. अर्थात राजू शेट्टी यांना अजूनही चळवळीशी नातं ठेवलेलं आहे, लोकांशी त्यांनी संपर्क सुरू ठेवलेला आहे. परंतु हा संपर्क त्यांना वाढवायचा असेल, जनमानसातलं स्थान उंच करायचं असेल तर पुढच्या काही राजकीय वाटचालीत त्यांना कोणासोबत तरी जाणं हे गरजेचं राहणार आहे. कारण एकूण स्वाभिमानीची राजकीय ताकद किती, राजू शेट्टी यांची एकूण राजकीय ताकद जे स्वतः राहतात किंवा स्वबळा लढतात तेव्हा किती, हे या निवडणुकीमध्ये दिसून आलेले आहे. त्यामुळे जर का ते विधानसभेला कोणत्या पक्षाबरोबर जाणार असतील, उदाहरणार्थ आपण समजू ते महायुतीसोबत जाणार असतील किंवा महाविकास आघाडीवर जाणार असतील, तर ते दोन्ही पक्ष सुद्धा राजू शेट्टी यांची राजकीय ताकद किती आहे हे बघूनच त्यांना जागा वाटपामध्ये स्थान देणार आहेत. त्यामुळं हा पुढचा सगळा प्रवासामध्ये राजू शेट्टी जर कोणासोबत जाणार असतील तर त्यांनी आपली राजकीय भूमिका आधी स्पष्ट करणं गरजेचं आहे. ती केली तरच त्यांच्याबद्दलची विश्वासार्हता वाढू लागेल आणि मग त्यावर त्यांचा पुढचा राजकीय प्रवास अवलंबून असेल.
सर, शेवटचा प्रश्न, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरात कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरू शकतात?
हा, आता लोकसभा निवडणूक जी झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक यश मिळालेलं आहे आणि तुलनेनं महायुतीला कमी मिळालेलं आहे. महायुतीचं म्हणणं असं होतं की काँग्रेसनं आणि महाविकास आघाडीनं चुकीच्या पद्धतीनं प्रचार केला, त्यामुळे त्यांना हे यश मिळालेलं आहे आणि ही संधी त्यांना आम्ही विधानसभा निवडणुकीसाठी अजिबात मिळवून देणार नाही. तर काँग्रेसचं म्हणणं असं आहे की आम्ही जे काही मुद्दे मांडलेले होते ते वास्तव स्वरूपातले होते. संविधान मुद्दा हा वास्तवातलाच होता. भाजपच्या सहा खासदारांनी संविधान बदलणार असं विधान केलेलं होतं, त्यामुळे आमचं म्हणणं काही चुकीचं नाही. त्यामुळे संविधानाचा मुद्दा हा पुढच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा काँग्रेसच्या दृष्टीनं प्रचाराचा भाग म्हणून तापवत ठेवणार आहे आणि काँग्रेस महाविकास आघाडीनं जे काही नॅरेटिव्ह प्रस्थापित केलेलं होतं ते खोडून काढण्याच्या दृष्टीनं महायुतीचे प्रयत्न राहणार आहेत. आणि हेच करत असताना महायुतीचा आणखी एक प्रयत्न असा दिसतो की विकासाच्या वेगवेगळ्या योजना, कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आणि त्या माध्यमातून मतपेढी भक्कम करायची असा प्रयत्न दिसतो. आणि त्याचं चांगलं उदाहरण म्हणून आता आपल्याला अर्थसंकल्पाकडे पाहावे लागेल, कारण याच अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे, ज्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना सुद्धा दहा हजाराची रक्कम मिळणार आहे. आणि अशा पद्धतीच्या जर काही योजना मतदारांना आकर्षित करणाऱ्या असतील आणि मतदार या याचे जे काही लाभार्थी आहेत ते लाभार्थी आतापासूनच या योजनेसाठी उड्या मारायला लागलेले आहेत आणि त्याला मिळणारा प्रतिसाद बघितला तर या निमित्तानं महाविकास महायुतीला मतदानाची मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळेल असं दिसत आहे. परंतु शासकीय योजनांना मतदार बळी पडणार नाहीत, या आर्थिक मोहापासून ते बाजूला राहतील आणि महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदार राहतील. लोकसभेप्रमाणेच हे पुन्हा एकदा विधानसभेला एकूण प्रतिसाद दिसेल मतदारांचा, असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. आणि अशा पद्धतीचं जे काही राज्याचं राजकारण सुरू आहे तेच Kolhapur च्या जिल्ह्याच्या विधानसभा निवडणुकीला पाहायला मिळेल. परंतु हे राज्याच्या पातळीवरचे जे ते मुद्दे विधानसभेला तितके प्रभावी राहतील असं वाटत नाही. कारण Kolhapur जिल्ह्यातील दहा मतदारसंघ बघितलं तर या दहा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्येच राजकारण आहे ते अर्थातच वेगवेगळ्या पद्धतीचं आहे आणि या प्रत्येक मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातला संघर्ष हा जोरदार असणार आहे. त्याचबरोबर मगाशी आपण चर्चा केली त्याप्रमाणे काही मतदारसंघांमध्ये महायुती आणि काही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी यांच्यामध्येच अंतर्गत स्पर्धा आहे. त्यामुळं राज्याच्या पातळीवरच्या आहे, मग ह्या प्रचाराच्या मुद्द्यांचं काय करायचं हा एक मुद्दा येणारच आहे. मग त्यावेळी या प्रचाराचा भाग हा मुख्यत्वे आपला प्रतिस्पर्धी कुठं चुकला, त्याचं काय राजकारण चुकीच्या पद्धतीने घडलं यावर मोठ्या प्रमाणात भर असणार आहे. म्हणजे थोडक्यात उखाळ्या पाकाळ्या काढण्यावरच विधानसभा निवडणुकीचा मोठा भर असणार आहे. आणि या ह्याच्यामध्ये कदाचित राज्याच्या पातळीवरचे जे प्रचाराचे मुख्य मुद्दे आहेत ते कदाचित बाजूला जातील, दुय्यम स्थानी राहतील आणि विधानसभेचे मुख्य प्रतिस्पर्धी एकमेकांवर जे काही वार प्रतिवार करतील त्याच्यावरच निवडणुकीच्या राजकारणाचा प्रचाराचा केंद्रबिंदू राहील असं आताचं चित्र आहे आणि तोच पुढच्या राजकारणाचा भाग असणार आहे. त्यामुळं जरी रणनीती महाविकास आघाडीनं काही रचली असेल किंवा महायुतीकडून काही पावले टाकली जात असतील तर ते या निवडणुकीत तितके प्रभावी राहणार नाहीत जे की स्थानिक पातळीवरचे मुद्दे असतील.
सर, खूप खूप धन्यवाद. येत्या विधानसभेत Kolhapur आत काय चित्र असू शकतं, कोणत्या जागांवर तिढा निर्माण होऊ शकतं आणि कोणाच्या दिशेने कुठल्या दिशेने वारं वाहू शकतं याचा बराच अंदाज या व्हिडिओमुळे आला. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. द पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना एक लाडकं आव्हान, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.